सो मच ताई. मित्रांनो, हा मुद्दा आपल्या प्रत्येकाशी एक वैयक्तिकरित्या बोलत आहे. बघा, आपण कुठे ना कुठेतरी असे झालोय, म्हणून परमेश्वर हे आपल्याला वारंवार सांगत आहे. परमेश्वराच्या सेवेत जे लोक किती फलदायी होतील ते लोक धनवान कसे व्हावे अशा असे प्रयत्न करत राहतात. कुठून पैसा मिळवावा, कुठून धंदा चालवावा, हे सगळे प्रयत्न करतात. मित्रांनो, धंदा चालवणं, काम करणं, कष्ट करणं ही खूप चांगली गोष्ट आहे. पण तो व्यवसाय किंवा ते काम मी कशासाठी करत आहे, ते काम करण्याचा माझा उद्देश काय, फक्त पैसाच कमवण्याचा उद्देश आहे मित्रांनो, तर मग आपण खूप कठीण परिस्थितीमध्ये आहोत. पण ते काम मी प्रभूसाठी कसं करेल, कसं मी उत्तम करेल त्या गोष्टीला, या प्रयत्नात आपण सतत असलं पाहिजे. ते लोक धनवान कसे व्हावे अशा प्रयत्न असा प्रयत्न करू लागतात. धंदा करणे यामध्ये त्यांची सर्व शक्ती खर्च करतात आणि ज्या आध्यात्मिक गोष्टी आहेत त्या प्रथेत ते दुर्लक्ष करतात. अशा प्रकारे ते स्वतःलाच परमेश्वरापासून विभक्त करतात. म्हणजे काम मिळावं, मिळू दे मिळू दे म्हणून प्रार्थना करायची आणि काम मिळाल्यावर प्रार्थना करणं सोडून द्यायचं, बायबल वाचणं सोडून द्यायचं. अशामुळे मित्रांनो, आपण स्वतःच आपले आध्यात्मिक कानडोळे बंद करून, आपण देवाच्या कृपेला दार बंद करून आपण आपलंच आयुष्य जगायला सुरुवात करतो. आणि असा व्यक्ती सहजरित्या पापात पडतो. आणि मग आपण बघतो की संसारामध्ये काही ना काहीतरी क्लॅशेस सुरू होतात, नवरा बायकोंमध्ये वादविवाद सुरू होतात, मुलगा बापाशी नीट बोलत नाही कारण तो कमवायला लागतो, बाप मुलाशी नीट वेळ देऊ शकत नाही कारण त्याला पैसा कमवायचा असतो. आणि या सगळ्या गडबडीमध्ये त्या कुटुंबामध्ये इतकं अस्ताव्यस्तपणा दिसून येतो की कुणीच कुणाशी कम्युनिकेशन ठेवत नाही. मी अगोदर ज्या हॉस्पिटलमध्ये काम करत होतो, माझा व्यवसाय सुरू होण्याच्या अगोदर, त्या हॉस्पिटलमधल्या मालकाकडे खूप पैसा आहे, खूप पैसा होता, अजूनही आहे. पण जेव्हा मी त्यांच्या घराची चौकशी केली तर त्यांचा ड्रायव्हर मला सांगत होता की सरांकडे एवढा सगळा पैसा आहे, पण जेवणाच्या ताटावर ही कधीच फॅमिली एकत्र बसत नाही. मुलगा त्याचं ताट घेऊन बेडरूममध्ये जातो, सून तिचं तिच्या वेळेनुसार ती येते आणि कधी पण जेवते. परत सासू जे आहे ते ऑपरेशन करत असल्यामुळे ती पण कधीतरी येऊन जाणार. बघ परत जो घराचा पुढारी आहे तो पण त्याला वाटेल त्या वेळेला जेवणार. कुणीच त्या डायनिंग टेबलवर एकत्र ते आत्तापर्यंत कधीच बसलेले नाहीयेत. मित्रांनो, काय उपयोग आहे बरं या सगळ्या पैशाचा, या सगळ्या खटाटोपाचा, जर आपण आपल्या प्रियजनांनाच वेळ द्यायला तयार नाही, मी माझ्या लेकरा बाळांनाच वेळ द्यायला तयार नाही, मी माझ्या बायकोला, माझ्या पतीलाच वेळ द्यायला तयार नाही, तर ह्या सगळ्या खटाटोपेचा अर्थ काय? कशासाठी कमवतोय आपण हे सगळं? याबद्दल थोडं मनन चिंतन करा मित्रांनो. ऐकतायत सगळे?
Yes.
Yes.
पुढचा पुढचा मुद्दा कोणी वाचेल?
Amen. Yes, yes.
वाचू का?
हा ताई,
ख्रिस्ती लोकांना ख्रिस्ती लोकांनी कामधंदा, उद्योग हे केलेच पाहिजेत, पण हे करीत असता त्यांनी कोणत्याही पापाला बळी पडू नये. परंतु कित्येक ख्रिस्ती लोक त्यांच्या उद्योगधंद्यात इतके गुंग होतात की त्यांना प्रार्थना, उपासना करावयास अजिबात वेळ मिळत नाही.
आता वाचा.
पवित्र शास्त्राचा अभ्यास करावयास वेळ मिळत नाही. परमेश्वराचा शोध करणे व सेवा करणे यासाठीही वेळ मिळत नाही.
येस मित्रांनो, ही ती गोष्ट आहे. या या मुद्द्याला स्पष्टीकरणाची गरजच नाही. ॲक्च्युली आपल्या सगळ्यांना सगळ्यांनी ते ऐकलंय आणि सगळ्यांना समजलंय. पण वारंवार हे सांगण्याची गोष्ट एकच आहे की आपण आपल्या कामामध्ये एवढं सुद्धा गुंग होऊ नये की आपल्या निर्माणकर्त्यालाच आपल्याला वेळ द्यायला संधी मिळत नाहीये. आपण कामामध्ये इतके गुंग झालोय, पैसा मिळवतोय, सेव्हिंग करतोय, बँक बॅलन्स वाढवतोय, पण जेव्हा आजारपणाची वेळ येते तेव्हा आपल्याला प्रभू आठवतो. जेव्हा भयानक समस्येमध्ये पडतो तेव्हा आपल्याला प्रभू आठवतो. जेव्हा कधी जगामध्ये जेव्हा भयानक अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हाच आपण म्हणतो की अरे शेवटचा काळ जवळ आलाय, शेवटचा काळ जवळ आलाय, प्रार्थना करा, उपवास करा. या गोष्टीला काही अर्थ नाहीये मित्रांनो, काही उपयोग नाही अशा गोष्टी करून. पण आपलं जीवन हे प्रभूशी किती जोडलेलं आहे, प्रभूला त्या गोष्टी आवडतात मित्रांनो. त्या गोष्टीचा शोध करा. हे संसाराच्या गोष्टी तर आपोआप आपल्या मागे धावत येतील. पुढचा मुद्दा आपण वाचूया.
कधी कधी त्यांच्या आत्म्याची ओढ, आतुरता, पवित्रता व स्वर्गाकडे लागते, पण त्यांचा धंदा, उद्योगातील आवाज, गोंगाट, जगिक संबंध यामुळे स्वर्गीय राजकीय स्वर्गीय राजकीय पवित्र आत्म्याची आकर्षक वाणी ही कानी पडतच नाही. सार्वकालिक गोष्टींना दुसरा मन गोंधळ राहणे, आध्यात्मिक दृष्टिकोन मंदावणे व बोथट होणे आणि अशा या जीवाबरोबर लढणाऱ्या दैहिक वासनापासून दूर राहा. एक पेत्र दुसरा अध्याय बारा वचन. आमेन.
मी जेव्हा याच्याबद्दल मनन चिंतन करत होतो ना, मला एकच गोष्ट सुचली की हे कामधंदा किंवा आपल्या रोजच्या जीवनातल्या ज्या गोंगाट आहे त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण परमेश्वराचा आवाज ऐकायलाच विसरून जातो किंवा त्या आवाजाकडे आपण कम्प्लिटली दुर्लक्ष करतो.
आणि मग आपण कॉम्प्रोमाइज करायला लागतो, तडजोड करायला लागतो सगळ्या गोष्टीशी. आणि मग आपल्याला असं वाटतं की अरे ही वेळ जर माझी पवित्र वचन वाचण्याची आहे, पण दुसरीकडे मला आणखीन काहीतरी काम वाटतंय, पण जबाबदारी आपण कुणाला देतो किंवा प्रायोरिटी आपण कुणाला देतो की माझं दुसरं काम महत्त्वाचं वाटतंय मला. पवित्र शास्त्र काय मी नंतर वाचेल आणि नंतर त्या गोष्टीबद्दल मनन चिंतन करेल, देव काय आपलाच आहे, तो तिथेच बसलेला आहे. मित्रांनो, असं करून ना आपण हळूहळू ते सानिध्य गमव गमवायला लागतो, ते आपल्याला सुद्धा कळत नाही ते कधी आपल्यामधून ते निघत चाललंय. शेवटच्या काळी नाही मित्रांनो, खूप सारी लोक असंच देवाचा आवाज गमावून बसतील. आज परमेश्वर आपल्याला रोज सकाळी संध्याकाळी बोलतोय, त्याच्यामुळे आपण जागे आहोत. आपल्याला ती सेन्स राहते की सव्वा सात झालेत तर माझी प्रार्थनेची वेळ आहे, मी इथं तिथं वेळ देणार नाही, मला देवाचं वचन ऐकायचंय, त्याच्यावर सतत मनन चिंतन करायचंय. याच्यामुळे आज आपण ऍक्टिव्ह तरी आहोत. पण सैतान येणाऱ्या काळात तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करायला सांगेल. त्यावेळेला तुम्हाला ठरवायचंय की मला त्या जगिक गोंगाटामध्ये जायचंय, गोंधळामध्ये जायचंय का माझ्या प्रभूचा आवाज मला ऐकायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही त्याच्या आवाजाकडे लक्ष देता, त्याला प्रायोरिटी देता, परमेश्वर तुमच्या सगळ्या कामाचा ताबा त्याच्या हातात घेऊन तो तुम्हाला संपूर्णपणे आशीर्वाद देतो. मित्रांनो, बऱ्याच वेळेला काय होतंय की आपण आपल्या कामधंद्यामध्ये इतके बिझी होऊन जातो की परमेश्वर आपल्याला सांगत राहतो की बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतोय, माझ्याशी बोल, थोडा वेळ घाल, एकदा वचन वाच फक्त. ते वचन तुझ्या बिझनेसमध्ये, तुझ्या कामधंद्यामध्ये तुला किती फलद्रूप होतंय ते बघ. पण आपण काय म्हणतो की अरे नाही, एवढं जरा एवढी गोष्ट विकू दे, एवढं क्लायंटला हँडल करू दे, किंवा एवढी गोष्ट एवढं एखादं बिल बनू दे किंवा काय करू दे, एवढं काम निपटलं की मी बरोबर ते काम करेल, एवढं गिराईक निपटलं की मी बरोबर वचन वाचेल. असं करत करत आपण हळूहळू ते सानिध्य तोडायला लागतो आणि दैहिक वासना पूर्ण करण्याच्याच नादी आपण लागतो. याच्याकडून मला भरपूर पैसा मिळेल, याचं ह्याचं जर काम मी केलं तर साहेब माझी वाहवा करेल, माझी बढती मिळेल. या कारणाने आपली जी आध्यात्मिक सेन्स असते ती बोथट होऊन जाते. परमेश्वर वचनाने आपल्याला किती गहनगुज गोष्टी बोलू इच्छितोय याचा विचार सुद्धा आपण करायला लागत नाही. मग खूप लोक म्हणायला लागतात, बोलायला लागतात की ब्रदर आम्ही वचन वाचतो पण आम्हाला ते समजतच नाही. का समजत नाही मित्रांनो? कारण आपण त्या दृष्टीने कधी विचारच करत नाही. माझा प्रभू माझ्याशी वैयक्तिकरित्या बोलत आहे असा आपण विचारच करत नसल्यामुळे ती आध्यात्मिक दृष्टी, आध्यात्मिक दृष्टिकोन मंदावला जातो आणि आपण बोथट होऊन जातो. पेत्र आपल्याला म्हणत आहे, पहिले पेत्र दुसरा अध्याय बारा वचनामधून, जीवाबरोबर लढणाऱ्या दैहिक वासनांपासून दूर राहा.
हेच ते दैहिक वासना आहेत मित्रांनो, ज्याच्याबरोबर आपल्याला लढायचंय. आणि त्या प्रत्येक निर्णयामध्ये जेव्हा कधी आपल्याला काम करायचं असतं, ते काम करण्याच्या अगोदर दोन मिनिटाची प्रार्थना करा. फक्त दोन मिनिटं द्या देवाला. मग ते पुढचे दोन तास किंवा दोन दिवस तुमच्या जीवनामध्ये किती कार्य करतात ते बघा. आमेन.
Amen.
Amen, amen.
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 पुढचा शेवटचा मुद्दा आपण वाचूया स्क्रीनवरचा.
Amen.
ख्रिस्तांवर प्रीती करणे ऐवजी आम्ही इतर कशावर प्रीती करू लागलो ते आपल्या आत्म्याचा शत्रू आहे असे समजणे.
येस, ख्रिस्तावर प्रीती करण्याऐवजी जर मी इतर गोष्टींवरच लक्ष देत राहिलो, त्यांच्यावरच प्रीती करत राहिलो, तर तो ती गोष्ट आपल्या आत्म्याचा, स्वतःच्या आत्म्याचा शत्रू होऊन जाते.
आमेन.
मग तो पैसा असो, तुमचा बॉ बॉस असो, तुमचा क्लायंट असो किंवा तुमचे गिराईक असू द्या, कोणी असू द्या, ते तुमचा शत्रू होऊन जातं मित्रांनो. म्हणून पहिली प्रायोरिटी ही जेव्हा आपण देवाला देतो तेव्हा परमेश्वर आपल्या सगळ्या बिझनेसचा, सगळ्या कामाचा, सगळ्या कुटुंबाचा तो ताबा घेतो. आणि मग शत्रू जेव्हा हल्ला करायला येतो तेव्हा त्याला पहिलं आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताला सामोरे जावं लागतं. ख्रिस्तावर प्रीती करण्याऐवजी आम्ही जर इतर गोष्टींवरच मन लावून त्याच्यावरच प्रेम करायला लागलो तर ती गोष्ट आपला शत्रू होऊन जाते मित्रांनो. हेच कारण होतं की जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त त्या श्रीमंत तरुणाला म्हटला की आपलं सगळी धनसंपत्ती सोड आणि माझ्या मागे ये, म्हणजे तुला सगळे आशीर्वाद मिळतील. पण त्या तरुण मुलाने प्रभू येशूला निवडायचं सोडून त्याने ती जगिक संपत्ती निवडली. मित्रांनो, सिस्टर एलन व्हाईट असं सांगतात की तो फक्त एक पाऊल दूर होता स्वर्गीय राज्याच्या, आणि ते एक पाऊल जर त्याने ओलांडलं असतं, प्रभूकडे हात धरून चालला असता, तर त्याला हे सगळे आशीर्वाद त्याच्या मागे धाव घेत आले असते. पण त्याने काय लक्ष दिलं, हे जे त्याला संपत्ती दिसते, आत्ता दिसतेय ना, तो त्याच्याकडेच लक्ष देतोय. मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताने तुमच्यासाठी खूप सारे आशीर्वाद भविष्यामध्ये साठवून ठेवलेत. फक्त त्याचा हात धरून आपल्याला चालायचंय, मग तो आपल्याला सुखरूप उचित स्थळी नेणार म्हणजे नेणार. आमेन.
Amen.
आमेन.
मित्रांनो, हे सगळे जे काटे कुसळे आहेत,
Amen.
Amen.
हे सगळे जे काटे कुसळे आहेत जे आपल्या जीवनामध्ये वाढत चाललेत, ते ओळखायला लागा आणि ते तोडायच्या मार्गी लागा.
ही जी सकाळची संध्याकाळची प्रार्थना आपल्याला देवाने लाभून दिलेली आहे मित्रांनो, ही आपल्याला मदत करणार आहे, प्रभूमध्ये ताकद देणार आहे आणि तो प्रभू येशूच आपल्याबरोबर उभा राहून ते सगळे काटे कुसळे मुळापासून तोडून फेकेल मित्रांनो. पण त्याला वाढू देऊ नका आपल्या आयुष्यामध्ये.
Amen.
हे स-, संसाराच्या सगळ्या काळजी चिंता हे सारखे येत राहतील, जमिनीतून उगवत राहतील, तुमच्या अंतःकरणामध्ये येतच राहतील.
आमेन.
पण तुमचं हत्यार जे आहे, जी प्रार्थना आहे ना मित्रांनो, त्याला धार देत राहा, वेळोवेळी धार देत राहा. मग बघा कशी जीवनामध्ये उत्तरं तुम्हाला मिळत राहतात आणि तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंदीपणा आणि टवटवीपणा नेहमी तुमच्या चेहऱ्यावर आ-, असेल. आमेन.
आमेन.
Amen.
Amen. Amen.
आपल्या, आपल्या दीपक दादाचा फोटो बघा, तो किती असा ब-, हास्यरूप आहे आणि टवटवीत आहे. त्रिशाला ताईंचा चेहरा टवटवीत आहे. इतके चांगले सुंदर चेहरे मित्रांनो तुमचे का आहेत माहिती आहे? कारण तुम्ही रोज प्रार्थनेला वेळ देत आहात, रोज वाचनाला वेळ देत आहात.
Amen. Amen.
आणि हीच जी टवटवीपणा आहे ना मित्रांनो, हा कायमस्वरूपी ठेवा.
Amen.
तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये ते काटे कुसळे वाढतील, पण त्याला वेळोवेळीच मशागत करून ते काढून टाका. ही जी प्रार्थना सभा आहे ती तुम्हाला ताकद देईल मित्रांनो. आणि निश्चितच हे सगळे काटे कुसळे जाऊन आपली एक चांगली वाढ होईल आणि आपण देखील फळ देणारे झाड होऊ. आमेन.
Amen. Amen.
माझा विश्वास आहे मित्रांनो, आजची वचनं तुम्हाला समजलेली आहेत. खूप साधे सिंपल वचने जे आपण नेहमी वाचलेले आहेत आत्तापर्यंत, पण एक नवीन प्रकाश आपण त्याच्यावर का टाकतोय? कारण आपण सगळेजण भरकटून जातो. ॲक्च्युली वचन तर ऐकतोय, पण एकीकडे संसाराला पण सामोरे जावं लागतंय, कामधंदा पण करावा लागतंय. या सगळ्या गोष्टी बॅलन्स करत असताना आपण नकळतपणे नको त्या गोष्टींना व्हॅल्यू द्यायला लागतो. आणि म्हणून वेळोवेळी प्रभू येशू त्याच्या प्रेमाने आपल्याला आवाज देत राहतो की बाळा, मी तुझ्या बरोबर आहे, मी तुझी परिस्थिती हाताळेल, तू काळजी करू नको. हे सगळी वचनं आपल्याला तोच आसरा देते मित्रांनो. आपण प्रार्थना करूयात.